भुईंज पोलिसांनी त्र्याऐंशी लाखांची चोरी केली उघड उत्तर प्रदेशमधून आरोपींना अटक सातारा जिल्ह्यातील पोपेगाव तालुका वाईहद्दीतील कोहिनूर हॉटेल येथे बावीस फेब्रुवारी रात्री दहा वाजता जेवणासाठी ट्रॅव्हल्स नंबर झिरो नऊ डी एक हजार नऊशे पंच्याण्णव थांबली असता काही वेळानंतर सीट नंबर पंचवीसवरील बॅगमधील फिर्यादीचे शहाण्णव लाख अनोळखी व्यक्तीने चोरून नेल्याची खबर भुईंज पोलीस ठाण्यात नोंदवली

चोरी झाली होती त्याच्यामध्ये एकूण त्या बँकमध्ये शहाण्णव लाख रुपये होते आणि हा संपूर्ण जो कॅक होता तो काही चोरट्यांनी लिफ्ट करून चोरी केलेला होता त्याची तक्रार पोलीस प्रशिक्षणा देण्यात आलेली होती त्याच्यामध्ये तपास स्वतः त्या पोलीस प्रिश प्रभारी अधिकारी साहेब करत होते त्यांच्यासोबत त्यांचे अधिकारी सर्व अमदार हे या पोलिस प्रशिक्षणामध्ये काम करत होते त्याच्यामध्ये ब्रेकथ्रू मिळाला त्या ब्रेकथ्रूमध्ये काही गोष्टी त्यांना तांत्रिक पद्धतीने त्यांना तपासामुळे समोर आल्या आणि त्याच्यावर वर्क करता करता त्या आरोपी प्रदेश पोहोचल्या याच्यामध्ये आरोपींना प्रायबरिली उत्तर प्रदेश प्रदेशमधनं हस्तगत करण्यामध्ये ते यशस्वी झाले त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे या गुन्ह्यामध्ये जो कॅश ह्या बॅगमध्ये होता तो देखील याने याच्यामध्ये सापडलेला आहे आणि याच्यामध्ये त्र्याऐंशी लाख रुपयाचा जो कॅश आहे तो सापडलेला आहे आ, सातारा पोलिसांनी आणि बोलीच पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी यांनी मिळून हा कॅश हस्तगत केलेला आहे त्याचबरोबर जे दोन आरोपी होते ज्यांनी हा बॅग लिफ्ट केला होता ते देखील आम्हाला सापडलेले आहेत त्यांना देखील अटक करण्यात आलेली आहे आणि एक मोठा केस या ठिकाणी डिलीट झालेला आहे त्याच्यामध्ये संपूर्ण बोलीज पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी सर्व आमदार यांचं मी जाहीरित्य कौतुक करतो आणि असं टेन्शन ते भविष्यात देखील करत राहणार अशी अपेक्षा व्यक्त करतो धन्यवाद आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा धन्यवाद